आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
काल रात्री स्वारगेट डेपोतील बस अत्याचार प्रकरणातील आरोपीला ताब्यात घेतलं. त्याला गुनाट गावातून पथकाने ताब्यात घेतलं. 3 दिवसापासून ऑपरेशन सुरू होतं. स्वारगेट पोलीस स्टेशन, क्राईम ब्रांच, अंदाजे 500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ऑपरेशनमध्ये होते. स्थानिक नागरिक 400 ते 500 लोकांचं सहकार्य मिळालं. आमचे डॉग स्क्वॉड वेगवेगळ्या ठिकाणी गेले. उसाचं शेत श्वानाने दाखवले होते. ड्रोनचा वापर करून आरोपी ट्रेस झाला होता. या प्रयत्नानंतर काल 1 वाजून 10 मिनिटाने आरोपीला ताब्यात घेतलं. सकाळी प्रक्रिया पूर्ण करून अटक केली. आता कोर्टात उभं करू, असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले. एक विशेष पथक तपासासाठी तयार केलं आहे. पुरावे तयार केले जात आहेत. स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे. फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवणार. क्राईम ब्रँचचे जे वेगवेगळे पथक, स्वारगेट पथक आणि झोनचे वेगवेगळे पथक असे मिळून अंदाजे 500 पोलीस कर्मचारी या ऑपरेशनमध्ये होते, अशी माहिती अमितेश कुमार यांनी दिली. महिलांच्या सुरक्षेविषयी एक आढावा घेतला. निर्जन स्थळी, ST stand, railway स्थानक, डार्क स्पॉट, टेकडी स्पॉट, हॉटस्पॉटचे सेफ्टी ऑडिट सुरू आहे. पालिका आणि इतर विभागाशी मिळून डार्क स्पॉटच्या इथे दिवे लावणार आहे. मार्शलकडून निर्जन स्थळी QR code mapping केली जाणार आहे, अशी माहिती अमितेश कुमार यांनी महिला सुरक्षेविषयी दिली. आरोपीला अटक करण्यात उशीर झाला आहे. 3 दिवस लागले, अशी कबुली अमितेश कुमार यांनी दिली. पहिल्या दिवशी फिर्याद आल्यावर 1.5 ते 2 तासात वेगवेगळ्या टीम कामाला लागल्या. 23 CCTV कॅमेरे ST स्टँडच्या आतील भागातील, 48 कॅमेरे बाहेरचे तपासले. 1.5 ते 2 तासातच आरोपीचं नाव निष्पन्न केलं. तांत्रिक पुरावा गोळा केला. त्यात आमचे पथक गुनाट गावात 2च्या सुमारास पोहोचलं होतं. पूर्ण प्रयत्न करून आरोपी सापडला नाही. काल अखेर पकडला. गावातील नागरिकांनी सहकार्य केलं. आम्ही त्यांचे आभारी आहोत. आम्ही गावात भेट देऊन नागरिकांचा सत्कार करणार आहोत, असं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.